आपण आज साबणांबद्दल माहिती बघूया. साबण हा आंघोळीसाठी कसा असावा, कोणता साबण तुम्हाला गोरा करतो, कोणता साबण तुमची स्किन स्मूथ करतो, ॲलर्जीवाल्यांसाठी कुठला साबण, हे सगळं तुम्हाला आजच्या सेशनमध्ये कळणार. सर्वप्रथम सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, डिटॅनवाले ना खूप सुंदर सुंदर सोप तुम्हाला मिळत असतात, पण ॲडव्हर्टायझिंगला बळी न जाता फार्मसीकडे वळा, म्हणजे मेडिकलकडे जायचं आहे. तुम्हाला वाटते की ह्या साबणाची खूप ॲड होत आहे तर याने मी गोरा होणार, असं अजिबात नाही आहे. कॉजिक ॲसिड असलेले साबण तुम्हाला गोरं करतात, ठीक आहे. जसं की तुम्ही मेडिकलमध्ये गेला तर तुम्हाला कॉजिकेअर नावाचा एक साबण मिळतो आहे, the derma कोमध्ये सुद्धा कॉजिकचा साबण मिळतो आहे तुम्हाला, the derma को कंपनीचा, हा पण तुम्हाला फक्त मेडिकलमध्येच मिळणार आहे. कॉजिकचे भरपूर वेगळ्या वेगळ्या ब्रँडचे साबण आहेत जे तुम्हाला मेडिकलला मिळतील. तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला ॲवेलेबल होईल तुमच्या जवळच्या मेडिकलमधला तो कॉजिकचा साबण आणा आणि त्याने तुम्ही नियमित नित्यरूपाने आंघोळ करा. तुमच्या शरीरावरचा टॅनिंग हा पूर्णपणे गेलेला असेल. ओके, सो जर तुम्हाला तुमच्या टॅनिंगसाठी आणि गोरं करण्यासाठी साबण हवा असेल तर तो कॉजिकमध्ये घ्यायचा. तुमची स्किन खूप उलत असेल, ड्राय होत असेल, अगदी अशी रेष केली तर नखाची व्हाईट लाईन उमटत असेल, हातावर जाळी तयार झालेली असेल उलून, तर तुम्हाला ग्लिसरीनवाला साबण वापरणं गरजेचं आहे. ग्लिसरीनवाला साबण कोणता आहे? पियर्स. पियर्स ह्या साबणामध्ये बऱ्यापैकी चांगले प्रमाणात ग्लिसरीन असते. तर तुम्ही जर ग्लिसरीनचा साबण वापरला तर तुम्हाला तुमच्या शरीरावर अजिबात तुम्हाला थंडीने म्हणा किंवा काही तुमचे हात उललेले दिसणार नाही. तुमच्या हातावर जी जाळी पडलेली आहे ती जाळीसुद्धा पूर्णपणे गेलेली तुम्हाला दिसणार आहे. तर ग्लिसरीनवाला साबण ज्यांचे हात उललेले आहेत, ड्राय पडलेले आहेत त्यांनी वापरायचा असतो. परंतु नेहमी सगळ्यांनी एक लक्षात ठेवा, तुम्हाला आठवड्यातून एकदा किंवा दोनदा उटण्याचा साबण लावणं अतिशय जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही उटण्याचा साबण लावला आठवड्यातून एकदा दोनदा तर तुमची स्किन ही ग्लो करणार आहे. तुमचे हात हे गोरे तर दिसतीलच, पण तुमच्या हाताला एका प्रकारचा ग्लो राहणार आहे. तर उटण्याचे साबण तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातील, ज्याच्यामध्ये तुम्हाला लस्टर मॅजिक हे एक ऑप्शन आहे आणि आणखीन बरेच आहे तुम्हाला मिळतील, जसं की पतंजलीमध्ये पण उटण्याचा साबण आहे. तर तुम्ही अशा ब्रँडमध्ये जाऊन उटण्याचे साबण घेऊ शकतायत. खादीमध्ये उटण्याचा साबण आहे. और तुम्ही जर का उटण्याचा साबण लावला आठवड्यातून दोनदा तर तुमच्या शरीरावर एक चांगली चमक असणार. उटण्याचा साबणसुद्धा तुमच्या शरीरावरचा रखरखीतपणा, म्हणजे कुठे काही लागून खरचटलं आहे किंवा बारीकशी पुळी कुठे आलेली असेल तर त्या खरखरीतपणामुळे ना तुमच्या शरीरावरची ते सुद्धा स्क्रब केलं जाईल आणि डागसुद्धा नाहीसे होतात. जेव्हा पण आपण साबण आपल्या स्वतःसाठी सिलेक्ट करत असतो तर मी बऱ्याच महिलांना बघते की त्या साबण ज्या आहे तर त्या चला आज या महिन्यात हा घेतला असं बिलकुल नसते. तुमचे साबण हे मेडिकलमधनं घेतलेले असावे.
सिम्पल आणि सोपं. तुम्ही एक्सप्लोअर करू शकत आहात. म्हणजे आता मी हा एक साबण वापरला आहे, मी नंतर तो एक साबण वापरेल, मी पुढच्या महिन्यात तो दुसरा साबण वापरून बघेल, असं तुम्ही करू शकताय. पण ते साबण हे मेडिकलमधले असावे. सध्याच्या स्थितीमध्ये ना the derma को ही कंपनी अतिशय चांगल्याने ओळखली जाते. तुम्ही डर्मा कोचे सुद्धा वेगळे वेगळे साबण आहे, जसं कॉजिकचं साबण आहे, सॅलिसिलिक साबण आहे, तुम्ही ते पण वापरू शकताय. सो सिम्पल, लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही डर्मा ड्यू नावाचं एक साबण आहे, टेडीबेअर नावाचं साबण आहे, जे मेडिकलमध्येच तुम्हाला मिळत असतात, तुम्ही ते पण लहान मुलांना वापरू शकतात. हे स्पेशली लहान मुलांचे साबणं आहेत. अशाच आणखीन माहितीसाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता ना मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की माझा आहार कसा आहे. बऱ्याच महिलांना खूप दिवसपासून माझा आहार कसा आहे ते ऐकायचं होतं. सो दुपारी 3 वाजता माझा आहार ह्या विषयावर मी आज सेशन घेणार आहे झूमवर. लिंक घेण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी उद्या महिलांसाठी घेऊन आलेली आहे शॉर्ट कोर्स. फक्त 49 रुपयांचा हा शॉर्ट कोर्स आहे, ज्याच्यामध्ये मी परफेक्ट डाएट प्लॅन त्यांना देणार आहे. ज्या महिलांना बिलकुलच जिमला जाता येत नाही, एक्सरसाइजला जाता येत नाही आहे, परंतु त्यांना वेट लॉस करायचं आहे आणि त्यांच्याकडून उपाशी राहिलं जात नाही आहे, अशा महिलांना वेट लॉसचे काय काय ऑप्शन्स राहणार आहे हे उद्या असणार आहे आपल्या शॉर्ट कोर्समध्ये. तुम्हाला पण या शॉर्ट कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 ह्या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.